विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना लागू केली. पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये त्यांनी या कालावधीमध्ये दिले आणि महायुतीला मिळालेलं एकूण बहुमत पाहता लाडकी बहीण योजना ही त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली असं म्हणता येईल. आचारसंहितेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांना मिळाले नव्हते आणि आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी झाल्यानंतर महिलांना त्यांचे सरकारने वचन दिलेले लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरच मिळतील असं सांगितलं जात होतं. सत्तेमध्ये आल्यानंतर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते, पण आता नव्या सरकारमध्ये राज्याचे कारभारी आहेत देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारलं असता आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी त्याचा विचार करू असं ते म्हणालेले आहेत. तसंच आर्थिक नियोजन योग्य प्रकारे चॅनल झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे. आता त्यांच्या या विधानावरून प्रश्न असा पडलेला आहे की महिलांना निवडणुकी अगोदर आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार का, कधी मिळणार आणि नेमके कोणाला मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. निवडणुकीच्या वेळेस प्रचार करताना महायुतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्याच्यानंतर हे पैसे नेमके कधी मिळणार असं लाभार्थी महिलांकडून विचारलं जात होतं. यावरती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर असं भाष्य केलेलं आहे. आझाद मैदानावरती मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अनेक प्रश्नांची उत्तरं दिली. त्यावेळेस त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारण्यात आलं. यावरती बोलताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहोत, तसंच महिलांना मिळणारा लाभ एकवीसशे रुपये करणार आहोत. आता अर्थसंकल्पाच्या वेळी आम्ही याचा विचार करू. शेवटी आपले आर्थिक योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला हे करता येईल असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. यासोबतच महिलांना एकवीसशे रुपये मिळणार हे नक्की आहे. आम्ही जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार आहोत. ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील त्या आम्ही आधी करू. छाननीबद्दल बोलायचं झालं तर निकषाच्या आत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना निकषाच्या बाहेर राहून ही लाभ मिळते अशा तक्रारी आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना लागू केली होती तेव्हा पहिल्यांदा मोठ्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळाला होता असं समोर आलं होतं. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी स्वतःहून समोर येऊन आम्ही निकषामध्ये येत नाहीत असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर ती योजना स्थिर झाली. अशाच पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार होईल. या योजनेचा सकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाही हे सुद्धा फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय तर योजना सुरूच राहणार हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. एकवीसशे रुपये अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजे मार्च नंतर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघून दिले जाणार आहेत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता आर्थिक परिस्थितीविषयी मुख्यमंत्री महोदयांनी बोलण्याचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याचं स्पष्ट करण्यात आलं होतं. यासाठी इतर खात्यातील निधींमध्ये कपात सुद्धा करण्यात आलेली होती. आता लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारला दिलेल्या वचनानुसार जर का वाढ करावी लागली तर काही अटी ज्या आहेत त्यांची त्यांना पुनर्पडताळणी करावी लागणार आहे. झालं काय तर निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही जास्त अटींची पडताळणी न करता, कागदपत्रांची योग्य ती छाननी न करता सर्वच महिलांना, सर्वच पात्र महिलांना त्यावेळेस पैसे दिले गेले. फक्त एकच अट तेवढी होती त्यावेळेस, जसं की केवळ महिला असणं हीच अट जी आहे ती होती असं म्हटलं गेलं होतं. मात्र आता जर काही योजना पुढं सुरू ठेवायची असेल तर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघावी लागेल. यासोबतच सर्व महिलांच्या कागदपत्रांची छाननी करून योग्य पात्र उमेदवारालाच पैसे मिळतील अशी तजवीज करण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. त्याच्यामुळे लाभार्थी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यामध्ये चार पॉईंट सात कोटी महिला मतदार आहेत. त्याच्यातील जवळपास अडीच कोटी महिला मतदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्र सरकारने दिला. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी दर महिन्याला पंधराशे रुपयाच्या प्रमाणे पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये तसं अर्थमंत्री अजित पवार म्हणाले होते. आता जर का दर महिन्याला एकवीसशे रुपये द्यायचे असतील तर राज्य सरकारला जवळपास त्रेसष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो good economics is bad politics आणि good politics is bad economics. ही योजना जी आहे या योजनेचा मोठा भार राज्याच्या तिजोरीवरती पडत होता आणि आजच्या दिवशी ज्या कोणत्या राज्यांमध्ये निवडणुका झालेल्या आहेत तिथं जर का आपण बघितलं तर प्रत्येक पक्षाने अशीच आश्वासनं दिलेली आहेत की आम्ही महिलांना इतके पैसे देऊत, असं झालं तर बेरोजगारांना इतका आम्ही बेरोजगार भत्ता देऊत. म्हणजे निवडून येण्यासाठी हेच निकष आहेत की काय असं दिसायला लागलेलं आहे, असा प्रश्न पडलेला आहे. आणि त्याच्यामुळं मतदारांना आकर्षित करणाऱ्या, मतदारांना लालूच दाखवणाऱ्या योजनांवरती मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असल्याची सुद्धा टीका मोठ्या प्रमाणात केली जात होती. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरोबर नसल्यानं अशा योजनांचा भार राज्याच्या तिजोरीवरती डायरेक्ट पडताना दिसतोय. मगाशी जसं म्हटलं, लाडकी बहीण योजनेसाठी कालपर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी लागत होता. जर का एकवीसशे रुपये द्यायचे असतील तर त्रेसष्ट हजार कोटी रुपयांचा निधी लागू शकतो. आणि जर का सर्व अर्जांची परत एकदा पडताळणी केली तर थोडाफार त्याच्यामध्ये निश्चितपणे फरक पडेल, पण तरीसुद्धा महाराष्ट्रावरती हा बोजा फार मोठा आहे.
आता हे पैसे ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेसाठी देण्यात येत होते त्यावेळेस इतर खात्याचा निधी या लाडकी बहीण योजनेकडे वळवण्यात आलेला होता आणि तसं भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल निरीक्षक कॅगने स्पष्ट केलेलं होतं. कॅगने हे सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती नाजूक आहे. दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्राला दोन पॉईंट त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती भार पडणार आहे आणि त्याचा खर्च भागवण्यासाठी राज्याला उत्पन्न वाढवण्याचा सल्ला कॅगने आपल्या अहवालात दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आहे, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती योजना आहे, वीज माफी योजना आहे, या सगळ्यांचा भार एकत्रितपणे राज्याच्या तिजोरीवरती येणाऱ्या काळामध्ये पडणार आहे आणि म्हणूनच कदाचित एकूण आर्थिक परिस्थिती बघून पुढील नियोजन केलं जाणार असल्याचं मुख्यमंत्री महोदयांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. आता पैसा नेमका कसा उभारणार या प्रश्नाचं उत्तर असं आहे की राज्यातील लोकप्रिय योजनांसाठी पैसा उभा करण्यासाठी राज्य सरकारकडे केवळ मद्य आणि पेट्रोलियम पदार्थांवरती कर आकारण्याचा अधिकार आहे. पूर्वी अप्रत्यक्ष कर आकारण्याचा अधिकार राज्य सरकारला होता, परंतु जी एस टी नंतर हा अधिकार सुद्धा आता राहिलेला नाहीये. हा अधिकार केंद्राला सरेंडर करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं राज्य सरकारला पैसा जर का उभा करायचा असेल तर फार मोठ्या प्रमाणामध्ये मर्यादा आहेत आणि यासोबतच जर का पासष्ट हजार कोटी रुपये उभे करायचे असतील तर पेट्रोलवरती अधिकचा कर लावावा लागू शकतो. यासोबत इतर उपाय सुद्धा त्यांना करावे लागू शकतात, ज्याचा अंतिम भार हा सर्वसामान्य नागरिकांवरतीच पडणार आहे. अजून एक मुद्दा असा आहे ते म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणाले की निकषाच्या बाहेर जर का कोणी असेल किंवा जर का तशा तक्रारी असतील तर निश्चितपणे त्याचा पुनर्विचार केला जाईल. आता हे निकष नेमके काय आहेत ज्याचं मुख्यमंत्री महोदय बोलताना आपल्याला दिसलेत, तर एक गोष्ट लक्षात घ्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठीच लागू आहे. या निकषांनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांनाच पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची तरतूद आहे. याशिवाय एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार लिंक असलेलं बँक खातं असणं आवश्यक आहे. तसंच ज्या महिलांचं एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशाच महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला हे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या नावाखाली अनेक फसवणुकीचे प्रकार सुद्धा उघडकीस आलेले आहेत. म्हणून आता सरकारकडून एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केलेले आहेत का याची तपासणी केली जाणार आहे, कारण एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याचप्रमाणे लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे का हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती इन्कम टॅक्स भरतात का याची तपासणी केली जाणार आहे. विधवा निराधार योजनेचा जर का त्या महिला लाभ घेत असतील तर लाडकी बहीण म्हणून सुद्धा त्या लाभ घेतायत का हे सुद्धा तपासलं जाणार आहे. आणि जर का इथे कुठे जरी त्रुटी आढळली तर त्या महिलेला येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं दिसतंय. आता या सर्व गोष्टीतून साध्य काय होणार?
तर बघा, सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंतच मदत पोहोचतीये ना याची खात्री करण्यावरती भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेल्या अर्जदारांचे दावे योग्य आहेत की नाही हे तपासणे, जेणेकरून हे आर्थिक सहाय्य जे दिलं जातंय त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल असं सांगितलं जाते. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावं लागेल, ज्याच्या मदतीने खोटे दावे केलेल्या आणि खोटे दावे करून योजनाचे लाभ घेतलेल्या महिलांना येणाऱ्या काळामध्ये या यादीतून बाजूला काढलं जाईल. राज्याच्या वित्त विभागानुसार या योजनेअंतर्गत आधीच हप्ते घेतलेल्या जवळपास सर्वच अर्जदारांना या आता तपासणीमध्ये समाविष्ट केलं जाईल. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची आता फेरतपासणी केली जाणार आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना खरोखर आर्थिक मदतीची गरज आहे त्यांनाच सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. आता शेवटचा मुद्दा असा आहे की ज्यांनी फॉर्म अजूनपर्यंत भरला नाही त्यांना येणाऱ्या काळामध्ये फॉर्म भरता येईल का? तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर होती, परंतु अनेक महिलांना अर्ज भरता आला नाही, त्याच्यामुळे तारीख पुढे ढकलण्यात आली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख होती पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्याच्यामुळे सध्या तरी कोणत्याही महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत नव्याने अर्ज करता येणार नाहीयेत आणि त्या संदर्भात अजूनपर्यंत तरी कोणतीही अपडेट समोर आलेली नाहीये आणि लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख उलटून गेलेली आहे. आता ही सर्व जी काही चर्चा चालू आहे, एकवीसशे रुपये मिळणार का, मिळाले तर कधी मिळणार, या सर्व चर्चेवर शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात की लाडकी बहीण योजनेसाठी नागपूर अधिवेशनामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. यानंतर योजनेची तातडीने अंमलबजावणी केली जाईल, योजनेची छाननी केली जाईल. याचा अर्थ असा नाही की कुणाला बाद केलं जाईल. चुकीची कागदपत्र सादर करू नये, चुकीच्या लोकांनी गैरफायदा घेऊ नये आणि जे व्हॅलिड आहेत त्यांच्यावरती गदा येणार नाही असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार हे लाडकी बहीण योजनेबद्दल म्हणाले, जर आम्ही महिलांना दिली जाणारी रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये वाढवले नाही आणि आमचे वचन पूर्ण केलं नाही तर देशासमोर एक उदाहरण ठरेल की आम्ही आमच्या वचनाला मुकलो. मुख्यमंत्र्यांना मी आपल्या शब्दावरती ठाम राहायला हवं असं पत्र लिहिणार आहे. महाराष्ट्र जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी जाहीरनाम्यातील आश्वासन धुळीला मिळू देणार नाही. आमच्या सरकारकडं एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे आणि याला मित्रपक्ष जर का विरोध करतील असं मला वाटत नाही. वाढीव रक्कम कधीपासून दिली जाईल याबाबत चर्चा होईल. मागच्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी आम्ही ही योजना लागू केली होती. आता पुढच्या वर्षी भाऊबीजेला रक्कम वाढू शकते. निकषांबद्दल ते म्हणालेत की आधीचे जे निकष असतील तेच कायम राहतील आणि निकषामध्ये न बसणाऱ्यांना आता पैसे मिळणार नाहीत. आणि यासाठी लागणाऱ्या रकमेबाबत मुनगंटीवार म्हणालेत, आम्हाला दरवर्षी द्याव्या लागणाऱ्या सातव्या वेतन आयोगाच्या रकमेपेक्षा ही रक्कम कमी असेल. म्हणजेच काय, सरकारकडे पैसे आहेत हे त्यांना याच्यातून म्हणायचं होतं. आता बघूयात येणाऱ्या काळामध्ये काय होतंय ते. पण मुख्यमंत्री महोदयांचं जे स्टेटमेंट आहे पत्रकार परिषदेमधलं की एकूण आर्थिक नियोजन बघून निर्णय घेऊ, तर याच्यातून हेच स्पष्ट होतंय की त्यांची प्रायोरिटी असणार आहे राज्याची आर्थिक सुस्थिती. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.